नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज रोजी आपलं जे लोडिंग चालू आहे ते सजीव कंपाऊंडसाठी जी झाडं वापरली जातात असं हे कोनोकार्पसचं झाड आहे आणि त्याचं हे लोडिंग करायचं चालू आहे. आणि बघू शकतोय आपल्या नर्सरीमध्ये लहान 1 फुटापासून 10-15 फुटापर्यंत म्हटलं तरी कोनोकार्पस अवेलेबल असतं. हे लावत असताना बांधाला, धुऱ्यावर, रानाच्या आपली कोणतीही फळबाग असेल त्याच्या साईडनं आपल्याला ज्यावेळेस सुरक्षा भिंत तयार करायची आहे तर त्यासाठी आपण तार, जाळी, पोल याचा वापर करतो. तसं न करता झाडाचं आपल्या कुंपणाची जी लाईफ आहे ती वाढण्यासाठी आणि कमी खर्चामध्ये चांगलं नियोजन होण्यासाठी आपल्याला ह्या झाडाचा उपयोग करता येतो. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी हे नियोजन घेतलेलं आहे, कारण हे लावत असताना आपल्याला बांधाच्या साईडनं एक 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 दीड दीड फुटावर लावायचं आणि लावत असताना डबल लाईन लावायची आहे. सिंगल लाईनमध्ये न लावता डबल लाईनमध्ये लावून आपल्याला येणाऱ्या 4 ते 6 महिन्यामध्येच ह्याची गर्द अशी जाळी तयार होत असत्या, दाट जाळी तयार होत असते आणि आतमध्ये कोणताही प्राणी पक्षी येत नाही. आणि त्या पद्धतीनं नियोजन केल्यामुळं आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे कंपाऊंड तयार करता येते. मित्रांनो, आता ही जी आपली नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी नर्सरी आहे. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर मित्रांनो ऑनलाईन बुकिंग करू शकताय. कोणत्याही प्रकारची रोपं ही आपल्याला घरपोच मिळत असतात आणि आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, अनुदानला बिल असेल किंवा त्याचं काय जे खत पाण्याचं शेड्यूल असेल हे सर्व मिळत असते. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला चॅनल Mr. Akshay Todkar. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.